एरंडेल तेल आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर एरंडेल तेल हे कधी घ्यावं, कुणी घ्यावं, कसं घ्यावं, जर आपल्याला घरच्या घरी डिटॉक्स करायचं असेल तर एरंडेल तेल हे कुठल्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर कुठल्या कुठल्या आजारामध्ये आपल्याला एरंडेल तेल वापरता येतं याबद्दलची सगळी माहिती आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर पण करा. नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, Deshpande Ayurved या आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. खरं तर हे फक्त चॅनल नसून यामार्फत आपल्याला आयुर्वेदाची जास्तीत जास्त शास्त्रोक्त माहिती ही तुमच्यापर्यंत यावी ही तळमळ आहे. आयुर्वेदामध्ये एरंडेल तेल याचं महत्त्व खूप सांगितलेलं आहे. एक खूप बहुगुणी असं औषध आहे. एरंडेल तेल हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. एरंडेल तेलाची गुणधर्म सांगताना ते उष्ण, स्निग्ध, मधुर, संस्त्रण म्हणजे आपल्या पक्वाशयामध्ये जो मल चिकटलेला आहे त्याला बाहेर काढण्याचं काम हे एरंडेल तेल करतं. याचबरोबर ते त्वच आहे म्हणजे स्किन डिसीजवर देखील ह्याचा खूप चांगला उपयोग होतो. याचबरोबर ते मेधावर्धनाचं काम पण करतं. तर एरंडेल तेल हे औषध म्हणून आपल्याला कुठल्या कुठल्या आजारामध्ये वापरता येतं ते बघूया. साधारण अजीर्ण झालं असेल किंवा पोटगच्च झालं असेल, क्रोनिक कॉन्स्टिपेशन असेल म्हणजे बऱ्याच दिवसापासून पोट साफ होत नसेल, त्याचबरोबर छातीत जळजळ होत असेल, घशाला आल्यासारखं होत असेल, त्याचबरोबर वाताचे सगळे विकार म्हणजे त्यांना मणक्यामध्ये त्रास आहे किंवा गुडघेदुखी आहे, सांधेदुखी आहे, त्याचबरोबर आमवात ज्याला रुमॅटॉइड आर्थरायटिस असं देखील म्हणतात हा त्रास आहे, अशा सगळ्या लोकांनी एरंडेल तेल घेता येतं. एरंडेल तेल घेताना जेव्हा आपल्याला सांधेदुखी असते किंवा आमवातासारखा त्रास असतो त्यावेळी तो सुंठीच्या काढ्यासोबत एरंडेल तेल घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी अर्धा चमचा सुंठ पावडर साधारण एक ग्लासभर पाण्यामध्ये त्याचा काढा करायचा, तो निम्मा राहिला की गाळून त्यामध्ये आपल्याला एरंडेल तेल घालून घ्यायचं आहे. तर एरंडेल तेल हे किती मात्रेत घ्यावं हे कसं ठरवायचं, तर प्रत्येकाच्या कोठ्यानुसार ही मात्रा बदलते. म्हणजे आयुर्वेदामध्ये मृदुकोष्ठ, मध्यम कोष्ठ आणि क्रूर कोष्ठ असे तीन कोठ्याचे प्रकार म्हणजेच कोष्ठाचे प्रकार सांगितलेले आहेत. मृदू कोष्ठ म्हणजे काय की ज्यांना अगदी थोडंसं काहीतरी आहारामध्ये बदल झाला तर लगेच जुलाब होतात, त्यांना मृदू कोष्ठ असं म्हणतात. तर अशा लोकांनी एरंडेल तेल घेताना ते अगदी पाच ते दहा एम एल एवढ्या मात्रेत सुरुवातीला घ्यावं आणि त्यानंतर मग त्याचं प्रमाण वाढवावं. मध्यम कोष्ठ ज्यांचा आहे त्यांनी अगदी पंधरा ते वीस एम एलपर्यंत एरंडेल तेल घेऊ शकता. आणि ज्यांचा क्रूर कोष्ठ आहे म्हणजे त्यांना वारंवार कॉन्स्टिपेशन होतं अशा लोकांनी साधारण पंचवीस ते तीस एम एलपर्यंत एरंडेल तेल घेता येतं. ज्यावेळी निरोगी व्यक्तीला एरंडेल तेल घ्यायचे तर त्यांनी कशा पद्धतीने घ्यावं, तर ज्यावेळी आपल्याला फक्त डिटॉक्स म्हणजे शरीर शुद्धी करण्यासाठी एरंडेल तेल घ्यायचे तर अशावेळी आपण महिन्यातून एकदा एरंडेल तेल घेऊ शकतो. समजा जर महिन्यातून एकदा देखील जमत नसेल तर वर्षातून दोन वेळा तर ते नक्की घ्यावं. साधारण शरद ऋतूमध्ये म्हणजे आपण जी कोजागिरी पौर्णिमा म्हणतो, ऑक्टोबर हीट, या काळामध्ये आपण एरंडेल तेल घेऊ शकतो. यांनी आपण घरच्या घरी डिटॉक्स म्हणजे विरेचनाची प्रक्रिया करू शकतो. सकाळी उपाशी पोटी आपण साधारण एक तीस ते चाळीस एम एल एवढं एरंडेल तेल कोमट पाण्यातून आपण घेऊ शकतो आणि त्यातून साधारण आपल्याला एक चार ते पाच जुलाब होतात आणि त्यानंतर आपल्याला दिवसभर विश्रांती घ्यायची. असं साधारण आपण छोटं घरच्या घरी डिटॉक्स करू शकतो. आणि त्या दिवशी शक्यतो सुट्टी काढावी, म्हणजे जेणेकरून आपण बाहेर कुठेही जाणार नाही आणि आपण घर घरातल्या घरात पथ्य पाळू शकतो, असं साधारण आपण वेळ काढावा. आणि त्यानंतरचा जो आहार आहे तो अगदी हलका घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तांदूळ आणि मुगडाळीची खिचडी, म्हणजे तांदूळ आणि मुगडाळ भाजून त्याची पातळ अशी मऊ खिचडी अशीच आपल्याला पुढे एक दोन दिवस ती खायची आहे. आपल्याला छान असा हलकेपणा येतो शरीराला आणि एक छोटी अशी छान शरीरशुद्धी पण होऊन जाते. तर आपल्याला प्रश्न पडतो की एरंडेल तेल कुठलं वापरावं. मेडिकलमध्ये देखील एरंडेल तेल उपलब्ध आहे. ते अगदी ट्रान्सपरंट असतं, म्हणजे ते साधारण रिफाईंड एरंडेल तेल असं आपल्याला त्याला म्हणता येईल. आणि दुसरं जे असतं ते लाकडी घाण्यातलं एरंडेल तेल, कोल्ड प्रेस जे असतं ते एक असतं. तर शक्यतो वापरताना लाकडी घाण्याचं एरंडेल तेल वापरा. ते काहीसं गढूळ असतं पण ते कमी मात्रेत पण चांगल्या प्रकारे काम करतं. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये एरंडेल तेलाला त्वच असं म्हणलेलं आहे, म्हणजे त्वचा विकारावर, स्किन डिसीजवर देखील ते चांगल्या प्रकारे काम करतं. ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये मल हा चांगल्या प्रकारे बाहेर पडत नाही, म्हणजे आपला कोठा हा चांगल्या प्रकारे साफ होत नाही, तर बऱ्याच वेळा शरीरातले जे टॉक्सिन आहेत ते त्वचेवाटे बाहेर पडतात, म्हणजे कुठलाही स्किन डिसीज यातून होण्याची शक्यता असते. तर अशावेळी आपला कोठा हा साफ असणं खूप महत्त्वाचं असतं. यासाठी आपण एरंडेल तेलाचा वापर करू शकतो. याचबरोबर जेव्हा त्वचा खूप रुक्ष पडते, कोरडी पडते, हिवाळ्यात ज्यावेळी त्वचेला रुक्षता आलेली असते अशावेळी आपण एरंडेल तेलाने आपल्या स्किनला मसाज करू शकतो. यातून स्निग्धता निर्माण व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर काही जणांना तळहाताला आणि तळपायाला भेगा पडतात, अशावेळी या ठिकाणी एरंडेल तेलाने मसाज केला तर त्याचा देखील खूप चांगला फायदा झालेला दिसून येतो. तर एरंडेल तेल घेताना ते कशामधून घ्यावं आणि कधी घ्यावं, तर ज्यावेळी आपण शरीर डिटॉक्स करण्यासाठी किंवा शरीर शुद्धीसाठी एरंडेल तेल घेतो, म्हणजे निरोगी व्यक्तींनी जर शरीर शुद्धीसाठी एरंडेल तेल घ्यायचं असेल तर ते सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यामधून आपण घेऊ शकतो आणि त्याची मात्रा साधारण एक तीस एम एल एवढी ठेवावी.
आणि ते साधारण महिन्यातून एकदा किंवा वर्षातून दोनदा असं आपल्याला घेता येतं. वर्षातून दोन वेळा म्हणजे एकतर शरद ऋतूमध्ये ऑक्टोबर हीटमध्ये आणि दुसरं म्हणजे वसंत ऋतूमध्ये म्हणजे साधारण गुढीपाडव्यानंतरचा काळ, त्या काळात आपण तो घेऊ शकतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपल्याला वातविकारासाठी घ्यायचं आहे म्हणजे ज्यांचे सांधे दुखतात, अजून गुडघे दुखतात किंवा ज्यांना आमवात आहे, त्याचबरोबर ज्यांचं पोट गच्च असतं, अशांना जेव्हा घ्यायचं असतं त्यावेळी त्यांनी देखील सकाळी उपाशी पोटी एरंडेल तेल घेऊ शकता आणि ते अगदी साधारण एक पाच ते दहा एम एलपासून हळूहळू थोडंसं वाढवत जावं आणि ते साधारण ते पण कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये किंवा आपण चहा किंवा कॉफीमध्ये ते घेऊ शकतो. त्याचबरोबर ज्यांना आमवाताचा त्रास आहे त्यांनी सुंठीच्या काढ्यामध्ये ते घ्यावं, त्यामुळं याचा चांगला परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. एकंदरीतच एरंडेल तेल हे आपल्याला अगदी केसापासून ते तळपायापर्यंत खूप उपयुक्त आहे. त्यातूनच ते आपण पोटातूनही घेऊ शकतो आणि बाहेरून देखील लावू शकतो. असे त्याचे अनेक उपयोग आपल्याला आहेत. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका शास्त्रोक्त माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.